नमस्कार, मी Dadaso Kane. आज पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य ब्रिटिशांच्या राजवटीतून भारताला स्वातंत्र्य मिळाले होते. हा दिवस भारतभर मोठ्या उत्साहात आणि राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. तसा हाही अंगणवाडी क्रमांक तेरा आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली इथेही हा साजरा करत आहे. ह्या दिनाचं महत्त्व फार आहे. स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व पाहायला गेलं तर स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानाचा दिवस म्हणून ही आठवण करून देतं. या दिवशी आपण आपल्या देशाती देशाची एकता आणि प्रगती साजरी करत असतो. ऐतिहासिक दिवस आहे हा. या दिवशी ध्वजारोहण, सांस्कृतिक कार्यक्रम, दिल्लीत लाल किल्ल्यावर ध्वजारोहण होतं. हर हर ते हर घर तिरंगा ही मोहीम राबवण्यात येत आहे. तसा हा छोट्याशा या अंगणवाडी क्रमांक तेरा आरग हनुमाननगर इथे हा साजरा केला जात आहे. त्या सन्मानाने विद्यार्थीसुद्धा व्यवस्थित रांगेत आणि कुत्रेसुद्धा हा बघा स्वातंत्र्य दिन साजरा करताना पुढे पुढे दिसत आहे. आणि इकडे सुवासिनींचे हळदी कुंकू वगैरे चालू आहे. त्यानंतर हळदी कुंकवाचा सुवासिनीचं पूजन करून हा स्वातंत्र्य झेंडा उभारण्यात येणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तिरंगासुद्धा आता पावसाची रिपरिप थोडीशी कमी झाली तरीसुद्धा डौलात हा डुलत आहे. आणि इकडे पूजन चालू आहे, सुवासिनी पूजन चालू आहे. अंगणवाडी सेविका यांची पूजन करून त्यांना झेंड्याला मानवंदना देत असताना सर्वत्र बायका सुवासिनी बायका पूजत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वच शांतपणे सर्वत्र चालू आहे. अगदी व्यवस्थित मोठ्या सन्मानाने हा कार्यक्रम इथं साजरा करत आहे अंगणवाडी मुख्य सेविका. आणि त्यातून बारकीचे विद्यार्थी, चिमुकले हे सगळे यामध्ये शांतपणे हा कार्यक्रम बघत आहेत. आता परत असं दिसतं की सर्वच रांगेमध्ये उत्कृष्ट म्हणजे रांगेमध्ये उभारलेले दिसतात. आणि तिथून पुढे सर्वच पालक वर्ग सगळे म्हणजे एक दोन पालक ते आलेले आहेत, पालकसुद्धा आहेत, विद्यार्थीसुद्धा रांगेत उभारलेले आहेत. आणि तिथून प्रतीक्षा त्यांची फक्त त्या मॅडम त्यांना ते ऑर्डर देतात व राष्ट्रगीत म्हणा म्हणून त्याचीच प्रतीक्षा त्यांना लागली करताना दिसत आहेत. परत तर पुढे जाऊन पाहायला गेलं तर नमस्कार करून ते बगलेला जात असताना दिसतात. अशी ही धांदल इथे म्हणजे उत्कृष्ट पद्धतीने साजरा करत असलेला हा आता श्रीफळ वाढवून त्याची पूजा केलेली आहे पालकांनी. तिथून पुढे मॅडमनी ऑर्डर सांगितल्याप्रमाणे राष्ट्रगीत हा चालू होणार आहे. आपण राष्ट्रगीताला तयार राहावा. अंगणवाडी क्रमांक तेरा येथे हा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. तर आपण राष्ट्रगीताला तयार होऊया.
राष्ट्रगीत सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की वंदे. हम सब एक है. शाबाश.
असा सन्मानाने साजरा केलेला र स्वातंत्र्य दिन आपण आता पाहिलाच. आणि तिथून मानवंदना सर्व शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग देत आहेत. राष्ट्रीय ध्वजसुद्धा डौलाने अगदी डोलत आहे. हवेच्या झोक्यावरती जणू काही डुलत आहे. धन्यवाद.